श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये रोजची देवपूजा करत असताना देवांना अंघोळ कशी घालावी, कोणत्या चुका टाळाव्यात आणि यासोबतच अंघोळ घातलेल्या पाण्याचा आपल्याला काय उपाय करायचा आहे ही माहिती शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. देवांना आंघोळ घालण्यापूर्वी सगळ्यात आधी आपण आदल्या दिवशी अर्पण केलेली फुलं जी आहेत ती काढून घ्यायची आहेत. त्यानंतर देवांना आपल्याला त्यांची वस्त्र, अलंकार वगैरे काढून एका ताम्हणामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पहा, तसं तर मनोभावे केलेली देवपूजा ही देवांपर्यंत पोहोचत असते, पण तरी देखील काही विशिष्ट नियमांचं पालन अवश्य करावं, तरच तुम्हाला केलेल्या सेवेचं, केलेल्या देवपूजेचं फळ मिळत असतं. तर पहा, आपण रोजच्या रोज घरामध्ये झाडू फरशी करतो, अगदी त्याच प्रकारे देवपूजा करण्यापूर्वी जिथे आपण देवांची स्थापना करतो, जे देवांचं घर आहे त्याला देखील आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. बघा, तसं तर देवपूजा जी आहे ती सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती करावी असं म्हणतात, पण अगदीच प्रत्येकाला ब्रह्ममुहूर्तावरती देवपूजा करणं शक्य नाही. त्यामुळे किमान सकाळी 10च्या आत तरी तुमची देवपूजा व्हायला हवी. घरामध्ये असलेली महत्त्वाची कामं, स्वयंपाक वगैरे आवरून मग तुम्ही देवपूजेला सुरुवात करू शकता, जेणेकरून देवपूजेमध्ये तुमचं मन लागेल. देवघर स्वच्छ पुसून घेतल्यानंतर देवघरामध्ये एक स्वच्छ वस्त्र अंथरावे. त्यानंतर आपण कुठल्याही पूजेची किंवा सेवेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने करतो. त्यामुळे देवाऱ्यातील दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, धूप लावून घ्यायचा आहे आणि आपल्या पूजेमध्ये एक मंगल कलश हा असतोच. तर देवपूजेमध्ये सुद्धा हा मंगल कलश आपण स्थापित केलेला आहे, तर त्याची पूजा आपल्याला सगळ्यात आधी करून घ्यायची असते. त्यानंतर आपल्याला देवांना आंघोळ घालायला सुरुवात करायची. देवांच्या आंघोळीसाठी जे आपण भांडी वापरतो ती रोजच्या रोज स्वच्छ धुवून घ्यायची. देवांच्या आंघोळीसाठीचं तामण असेल, कलश असेल, बरेच जण गंगाळसुद्धा आंघोळीसाठी वापरतात, तर ते तुम्हाला स्वच्छ धुवूनच वापरायचे. यासोबतच देवांसमोर आपण रोज पाणी ठेवत असतो, तर ते पाणी पिण्याचं तांब्या असेल, पेला असेल, वाटी असेल, हे सर्व आपल्याला रोजच्या रोज धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवांना आंघोळ घालण्यासाठी आपण जे पाणी वापरणार आहोत ते कुठलं घ्यायचं आहे. तर बघा, बरेच जण पिण्याच्या पाण्याचा वापर करतात, बरेच जण किचन सिंकमधल्या डायरेक्ट नळातून पाणी घेतात आणि बरेच जण आपल्या देवघरासमोर एक हंडा भरून ठेवतात आणि त्यामधून ते पाणी देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरतात. तुम्ही देवघरा शेजारी एखादा हंडा भरून ठेवला तर ते पाणी तुम्ही आंघोळीसाठी वापरू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही किचन सिंकमधलं डायरेक्ट पाणी घेऊ शकता. ते पाणी रोजच्या रोज टाकीमध्ये भरलं जातं. या पाण्याचा सुद्धा तुम्ही देवपूजेसाठी वापर करू शकता. पण पिण्याच्या पाण्याचा वापर देवांना आंघोळ घालण्यासाठी करू नका, कारण त्या हंड्याला किंवा माठाला आपला वारंवार स्पर्श होत असतो. बघा, आपल्या आंघोळीसाठी आपण गरम पाणी वापरतो, अगदी तसंच देवपूजा करत असताना, देवांना आंघोळ घालत असताना सुद्धा थोड्याशा कोमट पाण्याचा वापर करायचा.
आता आपण देवांना आंघोळ घालण्यासाठी अशा प्रकारे ताम्हण वापरतो आणि या ताम्हणामध्ये देवांना आंघोळ घालतो. बऱ्याच जणांकडे या ताम्हणाऐवजी घंगाळ देखील वापरले जाते. ताम्हण वापरा किंवा घंगाळ वापरा, हरकत नाही, पण देवांना अशा प्रकारे एकत्रितपणे आंघोळ कधीही घालू नका. ही चूक आपल्याला करायची नाही. तर बघा, आपल्या देवघरामध्ये अनेक देवी देवतांच्या मूर्ती ह्या असतात. या मूर्तींना आपण आंघोळ घालतो, पण ज्या देवी देवतांचे फोटो आपल्या देव्हाऱ्यामध्ये आहेत ते रोज आपल्याकडून स्वच्छ व्हायलाच हवेत. बऱ्याच जणांना ते फोटो तसेच ठेवण्याची सवय असते, पण यामुळे सुद्धा केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळत नाही. ज्याही देवी देवतांच्या फोटो फ्रेम्स तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असतील त्या फोटो फ्रेमला रोजच्या रोज तुम्हाला एक नॅपकिन घ्यायचं आहे. थोडंसं कोपऱ्यात ते ओलं करून त्या फ्रेमला तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवांना आंघोळ घालायला सुरुवात करायची आहे. तर पहा, आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की तामणामध्ये सगळे देव एकत्र करून त्यावरती पाणी टाकून अशी आंघोळ तुम्हाला घालायची नाही. तर त्यासाठी एक वेगळं ताम्हण किंवा छोटंसं ताट तुम्ही घ्या, त्यामध्ये सर्व देव तुम्ही ठेवा आणि जे ताम्हण तुम्ही आंघोळीसाठी घेणार आहात त्या ताम्हणामध्ये तुम्हाला एकेका देवांना आंघोळ घालायची आहे. एकत्रितपणे देवांना आंघोळ घातल्यामुळे काय होतं, देवांना एकमेकांचं पाणी लागतं आणि यामुळे सुद्धा तुमच्या घराला दोष लागू शकतात. म्हणूनच तुम्हाला अशा प्रकारे एक एक देवांना आंघोळ घालायची आहे. बघा, ज्याही ताम्हणामध्ये किंवा घंगाळमध्ये तुम्ही आंघोळ घालणार आहात तर अशा प्रकारे तुम्ही हातामध्ये देवांना पकडू शकता आणि एका हाताने देवांवरती पाणी टाकून देवांना आंघोळ घालू शकता. आता असं करणं तुम्हाला सोपं वाटत नसेल तर या जागी मी कशा प्रकारे आंघोळ घालते हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर माझ्याकडे हा एक छोटा चौरंग आहे, हा मी देवांना आंघोळ घालण्यासाठी वापरत असते. या तामणामध्ये चौरंग ठेवते आणि त्यावरती एकेका देवांना ठेवून त्यांना मी आंघोळ घालते. तर देवपूजेची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. तर देवांना आंघोळ घालत असताना सुद्धा सगळ्यात आधी गणपतींना आंघोळ घालण्यापासून सुरुवात करायची. आता सगळ्यात आधी आपल्याला गणपतींना आंघोळ घालायची आहे आणि ही आहे देवांना आंघोळ घालण्याची योग्य पद्धत. उजव्या हाताने तुम्हाला देवांवरती पाणी टाकायचं आहे आणि दोन्ही हातांनी चोळून तुम्हाला देवांना स्वच्छ करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला रोजच्या देवपूजेमध्ये देवांना आंघोळ घालायची असते. देवांना आंघोळ घालून झाल्यानंतर एक स्वच्छ नॅपकिन तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या नॅपकिननी तुम्हाला देवांना स्वच्छ पुसून कोरडं करायचं आहे आणि अशा प्रकारे एक एक देवांना तुम्हाला आंघोळ घालायची आहे. तर पहा, देवपूजेची सुरुवात जी आहे ती अग्नीच्या साक्षीने करावी, त्यानंतर कलश पूजन करावं आणि त्यानंतर देवपूजेची सुरुवात जी आहे ती गणेश पूजनाने करावी. तर पहा, कुठल्याही पूजेची व्रताची सुरुवात ही गणेश पूजनाने होत असते. त्यामुळे देवांना आंघोळ घालत असताना सुद्धा गणपती बाप्पांना सगळ्यात आधी आंघोळ घालायची आणि त्यानंतर इतर देवी देवतांना आंघोळ घालायला सुरुवात करायची. तर पहा, मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की दर शुक्रवारी किंवा तुम्ही पौर्णिमेला महालक्ष्मीच्या मूर्तीवरती शंखाने अभिषेक करू शकता. त्यावरती मला एक कमेंट आली होती की ताई, मग जो शंख आपण या अभिषेकासाठी वापरणार आहोत तो देवघरातीलच घ्यायचा का?
तर हो, देवघरामध्ये जो आपण स्थापन केलेला शंख असतो तो शंख आपण अभिषेकासाठी वापरायचा असतो. पहा, शंखाचे दोन प्रकार आहेत, एक वामावर्ती शंख आणि एक दक्षिणावर्ती शंख. दोन्हीही शंख भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या अभिषेकासाठी तुम्ही वापरू शकता. काही विशिष्ट तिथींवरती तुम्ही देवी लक्ष्मीच्या मूर्तीवरती तसेच बाळकृष्णाच्या मूर्तीवरती शंखाने अभिषेक करू शकता. तर असो, अशा प्रकारे आपल्याला एक एक करून देवांना आंघोळ घालायची आहे. स्वच्छ नॅपकिननी पुसून घ्यायचं आहे. जेवढीही देवी देवता तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असतील त्यांना एक एक करून तुम्हाला आंघोळ घालायची आहे. या व्यतिरिक्त जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर या मूर्तीवरती तुम्ही आर्थिक स्थैर्य नांदण्यासाठी रोज अभिषेक करू शकता. हा अभिषेक करण्यासाठी तुम्ही गळतीचा वापर करू शकता. पण आजच्या धावपळीच्या युगामध्ये रोज अभिषेक करणं शक्य नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. पण रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही स्वामींच्या मूर्तींना अशा प्रकारे आंघोळ घालू शकता. आंघोळ झाल्यानंतर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे चौरंगाचा वापर केल्यामुळे सर्व देवी देवतांना आंघोळ घातल्या जाते. एकमेकांचं पाणी एकमेकांना लागत नाही आणि जे जमा झालेलं पाणी आहे या पाण्याचा तुम्हाला काय उपाय करायचा आहे पुढे मी व्हिडिओमध्ये शेअर करतेच. तर पहा, सर्व देवी देवतांची आंघोळ झाल्यानंतर आपल्या देव्हाऱ्यात असलेलं श्रीयंत्र, रुद्रयंत्र, घंटा यासारख्या महत्त्वाच्या देवपूजेच्या साहित्याला सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि देवी देवतांना रोज जे तुम्ही अलंकार घालता ते अलंकार घालायचे. देवी देवतांना गंध, हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं. पहा, देव्हाऱ्यातील पुरुष देवतांना तुम्हाला अष्टगंध किंवा चंदन लावायचं आहे आणि या व्यतिरिक्त स्त्री देवतांना तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या देव्हाऱ्यामध्ये प्रत्येक देवांना तुम्हाला स्थापन करायचं आहे. देवघरामध्ये देवांची आपण पायरीनुसार मांडणी करतो त्याप्रमाणे सर्व देवी देवतांची पायरीनुसार मांडणी करायची. पंचोपचार पूजन करायचं, ज्यामध्ये फुलं, धूप, दीप वगैरे अर्पण करायचा. देवांसमोर न चुकता रोज रांगोळी जरूर काढावी, नैवेद्य अर्पण करावा. या सकाळी देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला देवांसमोर खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा किंवा तुम्ही एखादं फळ देखील देवांना अर्पण करू शकता. या व्यतिरिक्त तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर जेही पोळी, भाजी, वरण भाताचा तुमच्या घरामध्ये स्वयंपाक होणार आहे त्याचा नैवेद्य तुम्ही देवांना अर्पण करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला रोजच्या रोज देवाचं पंचोपचारे पूजन करायचं आहे. यामुळे तुम्हाला केलेल्या देवपूजेचं संपूर्ण फळ मिळतं. तुम्हाला कुठलेही दोष लागत नाही. तुमच्या घरामध्ये असलेले सर्व वास्तुदोष नष्ट होतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा आपल्याला असा कोणता उपाय करायचा आहे. बघा, देवांना आंघोळ घातलेलं पाणी जे आहे ते खूप सकारात्मकतेने भरलेलं असतं. त्यामुळे ह्या पाण्यामध्ये जी ऊर्जा असते ती आपल्यामध्ये सामावून घ्यायची असेल तर यातलं थोडंसं पाणी तीर्थ म्हणून प्राशन करावं. त्यामुळे अगदी थेंबभर पाणी तुम्ही तीर्थ म्हणून प्राशन करू शकता. आणि या व्यतिरिक्त हे जे पाणी आहे हे तुम्ही तुळशीला देखील अर्पण करू शकता. पण बऱ्याच जणांना ते पटणार नाही, कारण तुळस ही सुद्धा एक देवता आहे.
तुळशीला अर्पण करणं जर तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही एखाद्या झाडाला, तुमच्या घरामध्ये जर एखादी कुंडी असेल तर त्या कुंडीतल्या झाडाला हे पाणी टाकू शकता. तर असा हा उपाय देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा तुम्हाला रोज करायचा आहे. पण बरेच जण हे जे पाणी आहे किचन सिंकमध्ये टाकून देतात किंवा जिथे भांडी घासली जातात तिथे ते पाणी टाकून देतात. यामुळे सुद्धा तुम्हाला केलेल्या देवपूजेचं फळ मिळत नाही, तुमच्या घराला दोष लागतात. त्यामुळे ही चूक तुम्हाला करायची नाही. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.